रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे एक अत्यंत औपचारिक आणि एक हृदय सोहळा छोटेखानी का होईना आपण या कृष्णाईच्या हॉलमध्ये साजरा करत आहोत. गेली दोन अडीच वर्ष पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले सीतारामजी डुबल यांची नुकतीच बदली झालेली आहे आणि या नवीन तर एकाचा निरोप समारंभ करायचा आणि एकांचा आपल्याला स्वागत करायचंय, याकरता आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. कारण पोलीस आणि पत्रकार हे दोघंही हातात हात घालून काम करतात नेहमी. त्यामुळे आजच्या जगताप साहेब, आज कोणताही प्रश्न आम्ही तरी तुम्हाला विचारणार नाही. आजचा हा आनंदाचा दिवस आहे तुमच्या आगमनाचा, त्यामुळे तुम्ही खात्री बाळगा की पत्रकार कुठलाही प्रश्न विचारणार नाही. असो, आजच्या कार्यक्रमाचं स्वागत पर प्रास्ताविक
आणि त्यांच्या जागेवरती पुणे वाहतूक शाखेमध्ये कार्यरत असलेले सुहास जगताप साहेब यांची लोणावळा शहराचे प्रभारी पोलीस अधीक्षक अधिकारी या पदावरती नियुक्ती झालेली आहे. तर प्रशांतजींनी आता सांगितल्याप्रमाणे एका अधिकाऱ्याचा निरोप समारंभ आणि दुसऱ्या अधिकाऱ्याचा स्वागत समारंभ आपण या ठिकाणी करत आहोत. खरं तर दोन हजार एकवीसमध्ये डुबल साहेब लोणावळा शहरमध्ये जॉईन झाले आणि सर खरं सांगतो, तुमच्या कार्यकाळामध्ये कोणती चुकीची किंवा मोठी घटना लोणावळ्यामध्ये घडली नाही. नंतर लोणावळा शहराचा एक इतिहास आहे की प्रत्येक प्रत्येक अधिकाऱ्याच्या काळामध्ये एखादी तरी घटना अशी घडते की जी राज्यभर गाजते. मागचा काही कार्यकाळ आपण बघितला तर प्रत्येक वेळेस एक घटना अशी घडलेली आहे की जी राज्यभर गाजलेली आहे आणि लोणावळा शहरामध्ये एकदाच काहीतरी घडतं आणि मोठं घडतं, परंतु आपल्या या दोन सव्वा दोन वर्ष या कार्यकाळामध्ये अशी कोणतीही घटना घडलेली नाही. आलेले सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा विविध संघटनांचे लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, यांच्याशी आपला एक सलोखा कायम राहिलेला आहे. सर्वांशी मिल भाषेपणाने आपले बोलणं असायचं, त्याच्यामुळे कदाचित आपल्याकडची गुन्हेगारी सुद्धा कमी झाली. तर गंभीर समस्या आहे सर, आपण वाहतूक शाखा करून इथं आलेले आहे, तर आपल्याकडे एक लोकांची अपेक्षा आहे की लोणावळ्यामध्ये वाहतुकीला शिस्त लागण्याचं काम आपण या ठिकाणी कराल. असो, आज पहिलाच दिवस आहे, तर दोन्ही अधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी स्वागत.
असो, फारसा मी सूत्रसंचालनाला वेळ घेणार नाही. अतिथी देवो भव या उक्तीनुसार आपण अतिथीच्या ठिकाणी सन्मान करत आहोत.
दोन वर्षात दुबल साहेबांबरोबर काम केलं. याच्या अगोदर पिंपरी चिंचवडमध्ये काम केलं. पिंपरी चिंचवडमध्ये काम करताना जे अधिकाऱ्यांबरोबर अनुभव आले काम करण्याचे आणि त्याच्या अपोजिट, अगदी अपोजिट म्हणजे इथं मला काम करताना पी आय साहेबांबरोबर काम करताना अनुभव आला. म्हणजे कधीही सर असे कुठल्याही गोष्टीवर रागावले तर मला कधीच आठवत नाही आणि कितीही प्रेशर असलं म- राष्ट्रपती बंदोबस्ताच्या वेळेस मी अनुभवलं की सरांनी कधीही कुठल्याही कर्मचाऱ्यावर आपला रोष किंवा राग व्यक्त केला नाही. जे आहे ते स्वतःवर बर्डन घेऊन पूर्ण बंदोबस्त पार पाडला. आणि सरांना मी भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे शब्द संपवतो.
दुबल साहेब आमचे आमच्यामधून जाते म्हणजे याचं आम्हाला फार दुःख होतंय. गेल्या दोन वर्षापासून आम्ही साहेबांसोबत काम करतोय आणि साहेबांसोबत कायम संपर्कात राहतो. जर साहेबां आमच्याबद्दल साहेबांना जर कोणी काय सांगितलं तर साहेब फक्त म्हणायचे ठीक आहे मी बघतो, पण आम्हाला माहिती होतं साहेब आमच्या पाठीशीच उभे राहणार आहेत असं. आणि आम्हाला त्या गोष्टीची कधीच भीती वाटली नाही. आणि आमच्यावरती असे बरेच प्रसंग आले, आम्हाला असं वाटायचं आमचं वाईट होईल, पण कायम साहेब आमच्या पाठीशी असायचे, कायम आमच्या पाठीशी असायचे, म्हणून आम्ही कुठल्याही गोष्टीला घाबरलो नाही आणि एकदम निडर काम केलं. आणि त्याच्यासाठी मी साहेबांचा खूप ऋणी आहे, कायम साहेबांच्या संपर्कात राहीनच. आज दुःख तर खूप आहे, पण आता तो पोलीस खात्याचा एक नियम आहे, दोन तीन वर्ष झाले का अधिकारी जातात, पाच वर्ष झाले का कर्मचारी जातात, ते चालत राहणारच आहे. साहेबांसोबत काम करायला खरंच मजा आली. आता जगताप साहेबांचं स्वागत करतो, पुढील वाटचाली त्यांना वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.
आजच्या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित आदरणीय साहेबांना विनंती की यानंतर सुद्धा आमच्यावरती आपण असंच प्रेम करत राहू. आपण पुन्हा डी वाय एस पी म्हणून आमच्या लोणावळा विभागात यावं.
म्हणजे आम्ही कधी तावा तावाने गेलो की समोर हिमालयच उभा असायचा बर्फाची. त्यामुळं साहेबांपुढं पाच मिनिटं बसलो की आपला पारा थंड व्हायलाच पाहिजे. माझा पारा काय आता तुमच्या पोलीस कर्मचाऱ्यांना माहिती आहे, पण साहेबांनी अतिशय मागील दोन वर्षात इथे परिस्थिती अतिशय चांगली लोणावळ्यात, जसं विशालजींनी सांगितलंय, एकही अप्रिय घटना अशी घडली नाही. गुन्हेगारी ही काही थांबत नाही, ही चालूच असती, पण अशी खूप मोठी एखादी घटना घडली नाही. आणि मला वाटतं साहेबांचं नेतृत्व गुण आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचे असतील, त्यांच्या वरिष्ठांचे असतील, त्यांना मिळाली साथ, यामुळे ते साध्य करू शकले. आणि खरोखर साहेब खूपच प्रेमळ आहेत. म्हणजे पोलीस खात्यात असा अधिकारी एक विरळाच असतो, पण साहेबांनी खरोखर म्हणजे आज साहेबांचा निरोप समारंभ आहे म्हणून बोलत नाही, पण खरोखर मला दोन वेळा तो अनुभव आला. मी अतिशय जोरात गेलो, पण साहेबांना साहेबांनी काय जादू केली मला माहिती नाही, मोहिनी विद्या असेल त्यांच्याकडं, पण खरोखर तसं. आणि साहेबांनी कधी मी कुणाची अडवणूक केली, कुणी तक्रार केली असं कधी झालं नाही. मी पुन्हा एकदा जगताप साहेबांचे स्वागत करतो व जसं आता त्यांचे काय सहकार्यांनी सांगितलं साहेब डीवायएसपी म्हणून यावे, तर मी त्यांना त्या परत शुभेच्छा देतो की त्यांनी डीवायएसपी म्हणून पुन्हा लोणावळा शहरात यावे आणि त्यांच्या पुढील कारकिर्दी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर मावळ वार्ता फाउंडेशनचे माजी अध्यक्ष जितेंद्रजी कल्याणजी थोडक्यात आपला मनोगत.
खरोखर जेव्हा आता बाळासाहेबांनी सांगितलं की कधी पोलीस स्टेशनला गेलो की काय गोष्टी आपण जातो की काय तिथे कंप्लेंट असो किंवा कोणाचे निवेदन द्यायचे तर जरा जोरात असतो आणि साहेब समोर असले की आपण गार पडतो. हे आम्ही बी अनुभवलंय, एक दोन आमच्या कार्यक्रमासाठी गेलो, परंतु आमची काय मागणी असतानाच सरांनी असं सांगितलं की ओके म्हणून, म्हणजे आम्हाला काय बोलायची गरजच नाही पडली. म्हणजे ही क्वालिटी सरांकडे आहे असं वाटलं. आणि एक फक्त आता जाताना सांगू इच्छितो की आज जर आपण लोणावळ्यामध्ये बघितलं तर मी आतापर्यंत ज्या ज्या कार्यात काम करत असताना आपले विष्णू पवार सर असतील, बी आर पाटील सर असतील आणि त्यानंतर डुबल सर, मला वाटतं आपले एक तिसरं असं आहे की तुम्हाला सेंड ऑफ म्हणावं नाही लागणार, परंतु एक प्रेम म्हणून तुमच्यासाठी आज इथे सगळे उपस्थित आहेत, कारण की या तीन अधिकाऱ्यांसाठी मी इथे उपस्थित राहिलो. बाकी बी झाले असतील पण लेटेस्ट हे पंधरा वर्षात हे लोकांच्या आपण म्हणतो की इथून रिटायर व्हायच्या दृष्टिकोनातून उपस्थित होतो. पोलीस म्हटलं की एक शब्द येतो P O L I C, आणि ती क्वालिटी तुमच्याकडे आहे सर, कारण की पी म्हटली की परफेक्ट आहे तुम्ही, कुठल्याही कामात तुम्हाला परफेक्टनेस आहे. आणि त्यानंतर ओल्ड, आपण म्हणतो ओल्ड म्हणजे ओल्ड म्हणजे म्हणतात ना आपले आता वय झालेली आहे, पण तुम्ही सर कधीच ओल्ड होणार नाही, तुम्ही कायम हसत राहणार आहे. आणि एल म्हणलं की लविंगली, कायम लोक आले की हसून त्यांना तुम्हाला प्रेमाने लवच केले तुम्ही सर सगळ्यांना. आणि आय म्हणलं की आईस, बर्फ, छान डोक्याने सर्वांकडून कामं करून घेतले असं दिसून आलंय मला सर. आणि सर आपण जर बघितलं की P O L I C असं तर बघितलं लास्ट इमोशनल असो ही शब्द, तुम्ही कधी कधी इमोशनल झालाय. आत्ता बी काही अधिकारी किंवा काही स्टाफनी त्यांच्या मनोगतामध्ये तुमच्याबद्दल बोलवते, थोडंसं तुमच्या डोळ्यावर असं मला वाटलं की तुम्ही इमोशनल होतात आणि ते मॅडमला मला वाटतं माहीत असेल की तुम्ही किती इमोशनल होतात. सर तुम्हाला परत एकदा मी शुभेच्छा देतो मावळ वार्तातर्फे, आणि कधी लोणावळ्यात आलं तर सर आम्हाला विसरू नका, आम्ही तुम्हाला भेटूनच जाऊ, फक्त आम्हाला बोलवा सर, एवढी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद सर.
लोणावळ्यात गेलेला अधिकारी कुठलाही असू दे, तो लोणावळ्यात परत येतोच काही ना काही निमित्तानं. आणि दुबल साहेब, तुम्हाला आमची ऑर्डर आहे. यानंतर मी लोणावळा नगरपालिकेचे माजी नगरसेवक नासिरभाई शेख यांना
उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी सर्व पोलीस बंधू आणि सर्व माझे बंधू, आज खरं म्हणजे आपण सर्वप्रथम जे नवनिर्वाचित आपले पोलीस पोलीस निरीक्षक लोणावळा शहरासाठी आलेले त्यांचा मी स्वागत करतो, सुहास जगताप साहेबांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी निरोप समारंभ असं म्हटलेलं आहे. खरं म्हणजे आता विकारी साहेबांनी सांगितलं की त्यांची बदली झालेली आहे वाहतूक शाखेत. खरं म्हणजे मी म्हणतो त्यांची बदली झाली असेल, पण आमच्या लोणावळ्याकरांच्या मनातून त्यांची कधीच बदली होणार नाही. कारण दोन वर्ष त्यांनी आमच्या लोणावळ्यात असं काही काम केलंय का मी स्वतः पर्सनली तो अनुभव घेतलेला आहे. कुठल्याही जाती जातीय तेढ असून द्या, कुठल्याही असून द्या, बाळासाहेबांनी सांगितलं खरं एक आईसबर्ग सारखं त्यांनी समोर उभं राहिले. कुठलाही प्रसंग, कुठल्याही जातीय त्यांनी समोर एकदम व्यवस्थित म्हणजे शांतपणे तो हँडल केलेला आहे. तर त्यांचा जो जो आहे ते बदली त्यांची आमच्या मनातून होणार नाही साहेब तुमची. आणि सर्वांनी इथे तुम्हाला शुभेच्छा दिलेच आहे. आणि आमची माझी पण इच्छा आहे का आपण परत इथे डीवायएसपी म्हणून यावं. परत एकदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो, पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अधिकाऱ्यांना निरोप दिलेले आहे, पण निरोप देताना कोणाचं स्वागत केलेलं नाही. कारण लोणावळा शहर म्हटलं की महिन्याभरापासून आमच्या कानाला इतकी नावं येत होती, हे येणार आहेत, ते येणार आहेत, हे असे आहेत, ते तसे आहेत, म्हणजे खूप नावं होती. आणि त्या जगताप साहेबांचं नावच नव्हतं. म्हणजे ते अचानक आले, म्हणजे ते किती ताकदवान असतील त्याची कल्पना तुम्हाला येईल. डोबल साहेबांचा जो कार्यकाळ आहे म्हणजे पोलिसांनी खूप मजा केली साहेबांच्या नावावरती. म्हणजे साहेबांच्या चांगुलपणाचा गैरफायदा म्हणणार नाही मी, पण फायदा घेतला, त्यामुळे तर सगळे पोलीस खुश आहेत. खरं खरं बोलत नाही. म्हणजे अनेक या पोलीस दलात किस्से असतात की काहीची बदली झाली की मिठाई वाटतात. म्हणजे या महाराष्ट्रातल्या कथा आहेत याच्या. परंतु लोणावळा शहर हे तसं नातं जपणारं शहर आहे. म्हणजे किती पोलिसांच्या विरोधामध्ये आम्ही जरी वागलो किंवा पोलीस जरी आमच्या किती विरोधात वागले तर तो दीर्घकाळ तणाव राहत नाही. कारण एकमेकांना समजून घेण्याची जी वृत्ती आहे ही जागृत नागरिक आता सध्या चर्चेत फार आहे. त्याच्यामुळे लोणावळा शहरातले नागरिक सगळे जागृत आहेत. कोणाची तरी म्हणजे बदली होताना कोणीतरी चार्ज घेत घेताना म्हणजे बदली झाल्यावरती त्या ठिकाणी घाईघाईने जाऊन चार्ज घेतात, असे अनेक प्रसंग झालेले. रात्री अपरात्री पहिला चार्ज घ्या, कारण उद्या काय होईल हे सांगता येत नाही. परंतु आजचा जो तुम्ही निरोप सम्राटच्या वेळीच या ठिकाणी आलात त्याबद्दल एक मला पोलीस दलाचा एक चांगला हा एक पायंडा दिसून येतो.
लोणावळा शहरामध्ये काम करत असताना दुबल साहेबांनी खूप चांगलं काम केलं, सगळेच चांगलं काम करतात, परंतु त्यातल्या त्यात लोणावळा शहरातली जी सामाजिक व्यवस्था आहे तिला कधी तडा जाऊ दिलेला नाही आणि तीच यशस्वी कारकीर्द आहे. म्हणजे या लोणावळा शहरांनी खूप अधिकारी पाहिलेले आहेत. असे अधिकारी होते की रात्रभर रिक्षात फिरायचे, ते पण या शहराने अनुभवलेलं आहे. या शहरामध्ये सर्व काय होतं, परंतु जातीय तणाव कधी होत नाही, हे आमचं वैशिष्ट्य आहे आणि ते आम्ही छातीठोकपणे सगळ्यांना सांगतो. आम्ही देखील साहेबांच्या पुढे कधी माज नाही केला आणि साहेबांनी देखील खाकीचा वापर करून आमच्यासमोर कधी माज नाही केला, म्हणून आज आम्ही तुम्हाला सगळे निरोप समारंभ द्यायला सगळे उपस्थित आहोत. आपण दुबल साहेबांच्या विषयी सगळं मत ऐकलेलं आहे, तेच जगताप साहेबांच्या निरोप समारंभाला आम्हाला बोलता येईल असा त्यांनी यशस्वी कारकीर्द करावी, कारण ते हसताना एकदम गोड असतात, ते त्यामुळे ते अधिक भीतीदायक वाटतात. म्हणजे हसणं पण एवढं सोपं नाही, म्हणजे अनेक प्रकारचं हसू असतात त्याच्यामध्ये. जगताप साहेबांनी आता कोण कोण काय काय बोललेत, कसे त्यांचे गुण आहेत ते आपणच सांगितले, आपण काय गुणाचे आहोत ते आपण सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या आजच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दुबल साहेबांनी जी माणसं कमवली ती लाख मोलाची आहेत आणि लोणावळा शहराने गेलेल्या कोणत्याही अधिकाऱ्याला इथं आल्यानंतर प्रेमाचीच वागणूक दिलेली आहे. आज अनेक अधिकारी बदलून गेले तरी काही अनेकांच्या संपर्कात आहे. आता काही फारच म्हणजे आमचे रहिवासी झालेत, दुबल साहेब झालेत का माहीत नाही, तर लोणावळा शहरात अधिकारी आले आणि त्यांचा बंगला नाही असं आठवतच नाही. आता तो
असो वाघमारे साहेब, आपण जो विषय म्हणला तो खऱ्या अर्थानं महत्त्वाचा आहे की साहेबांनी सामाजिक समरसता जपली लोणावळ्यामध्ये. नासिरभाई बरोबर आहे? सामाजिक समरसता हा जो विषय आहे याचा एक बेस पूर्ण काम करण्याचा प्रयत्न मला नासिरभाई अनेक वेळा सांगत असतात. आता मगाशी पण नासिरभाईंनी मला सांगितलं. आपला पुढचा काळ हा यशस्वी आणि सफल हो, आपल्याला पदोन्नती मिळो. ही हृदय आठवण ही दुबल साहेबांनी कायम आमच्या आठवणीत.
अधिकारी कर्मचारी, आज प्रथमतः मी हा कार्यक्रम आयोजित केला त्या आयोजकांचे आभार मानतो. बदली हा माझ्या इथे येण्यापेक्षा आपले दुबल साहेब यांची जी बदली झाली त्याचा मुख्य कार्यक्रम आहे. बेसिकली आमचा बदली हा आमच्या कर्तव्यातला एक भाग आहे, पण आज इथं जाणीव झाली की त्यांची जी दोन सव्वा दोन वर्षाची कारकीर्द आहे ती किती यशस्वी पणे त्यांनी पूर्ण केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जो जातीय सलोखा राखला, काय गुन्हे गुन्हे निर्गती वगैरे बाकी सगळा हा भाग आमचा आहे, पण जेव्हा जातीय सलोखा एखादा अधिकारी त्याच्या काळात पूर्णतः व्यवस्थित राखतो तेव्हाच त्याच्या कामाची पोचपावती चांगली मिळते. हे आज मला इथं येऊन लक्षात आलेलं आहे. तसेच वाघमारे साहेबांनी बरेच काही गोष्टी त्यांच्या भाषणातून मला जाणीव करून दिलेली आहे. म्हणजे मी बराच काळ सोलापूरला दहा वर्ष नोकरी केल्यानंतर लोणावळा हे शांत ठिकाण आहे या विचाराने इथे आलेलो आहे, पण त्याची एक चुणूक मला आता दिसलेली आहे. पण मी शंभर टक्के ग्वाही देतो की जसं दुबल साहेबांनी आपल्याविषयी आपल्याला जेवढा जातीय सलोखा राखण्यानंतर इतर कुठल्याही कामात जेवढे लोणावळा पोलीस स्टेशनतर्फे आपल्याला जी मदत झाली तेवढी नक्कीच माझ्या काळातही होईल. आणि त्यासाठी मी आपल्या सर्वांकडून मी अपेक्षा करतो की जेवढं सहकार्य आपण दुबल साहेबांना त्यांच्या कारकिर्दीला तेवढं मला मिळावं. हे सो हे बोलून दोन शब्द माझे संपवतो. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या भावी आयुष्यात ते लवकरच कुठेतरी पोलीस स्टेशनला जातील अशी मी अपेक्षा करतो. आणि ॲक्च्युली त्यांचं तसं होणार होतं, पण ठीक आहे, लोकसभेच्या इलेक्शन नंतर दुबल साहेबांना नक्कीच कुठल्या तरी पोलीस स्टेशनला स्वागत समारंभाला हजर राहते असतील तेव्हा आम्ही तिकडे येऊ ग्वाही देतो.
निरोप समारंभ आपण आयोजित केला. सदर निरोप समारंभाकरता आपले नूतन नवीनच पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशनला हजर झाले जगताप साहेब, तसेच आर पी I पश्चिम महाराष्ट्र विभाग अध्यक्ष वाघमारे साहेब, आमचे सहकारी पाटील साहेब, तसेच सर्वच इथं उपस्थित अध्यक्ष, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, तसेच पत्रकार आणि माझा परिवार, स्टाफ सर्वच आपण हजर आहात. कार्यक्रम आयोजित केला त्याच्यावर पहिला पहिला आपला आभार व्यक्त करतो. आणि ह्या ज्या दोन वर्षाच्या कालावधीत दोन वर्ष कालावधीत बरंच काही अ, अनुभवायला भेटला. तुमच्या जागतिक असं एक पर्यटन स्थळ आहे लोणावळा शहर, म्हणजे एक जागतिक पर्यटन आहे. या, या ठिकाणी कुठली एखादी साधी जरी घटना घडली तर त्याची जागतिक न्यूज होती. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी काम करताना प्रत्येक गोष्टीवर कुठल्याही गोष्टी क-, काही असेल तर ती गोष्ट जी आहे कुठली काय घटना घडणार किंवा न घडणार तो आपण सांगू शकत नाही, परंतु ते घडू नये यासाठी आपण पुरेपूर म्हणजे त्याचा हे करतो. पोलीस खात्यामार्फत आपण प्रयत्नच करत असतो. तसा प्रयत्नानं आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने कुठलीही असं आपण म्हणला तसं की बाबा कुठलीही मोठी घटना काय अजिबात ह्या कालावधीत झालेली नाही, चांगलं आहे. आपल्या सर्वांचे सहकार्य आहे त्याच्यात. त्याच्यामुळं तसेच आता पत्रकार बोलले की पत्रकारांनी कधीच म्हणजे हे पत्रकारांनी कधीच म्हणजे आता एवढ्या या दोन वर्षात बघ साहेब कधीच पत्रकार लोक ज्या, ज्या वेळेस येतील कधी विरोधात विरोधात म्हणजे बातमी द्यायचा विषयच नाही, परंतु जी घटना खरी आहे खऱ्या घटनेची बातमी देणार, पण आपणाला कुणालाही असा त्रास होईल असं कुठल्या पोलीस खात्याला असो किंवा कुठल्या डिपार्टमेंटला असो कधी असं म्हणजे जाणवलं नाही की बाबा ते पत्रकार हे का आपल्या विरोधात बातमी दिली किंवा अजून काय केलं किंवा आपणाला त्रास होईल त्याचा, असं कधीच जाणवलं नाही. आपल्या सर्वच सहकार्याने आपल्या सर्वांच्या पत्रकार लोकांनी सर्वच जेवढे बी आहेत ते आता हे पाडाळे आले नाहीत मला वाटतं विशाल पाडाळे ते बी सारखेच संपर्कात आपण सर्वच एक चार पाच सहा जणच आपण संपर्कात होतो. जी बी काही घटना असेल त्या घटनेविषयी आपण सर्वांना म्हणजे माहिती देऊन त्याच्याप्रमाणे तुमच्याकडे माहिती घेऊन सर्व त्याच्याप्रमाणे पुढं आपण चालत राहिलो. तसेच हे सर्वच पक्षाचे कार्यकर्ते अध्यक्ष हे बाळासाहेब बाळासाहेबांचं काय ते बोलले की आता आहे काय काय बोलत होते, परंतु असं काही नाही. कसं असतं काम करताना कोणी व्यक्ती आली, कोणी तुम्ही आली, तुम्ही आला किंवा अजूनही कोणी आला, कसं व्यक्ती कसा येतो त्याच्यापेक्षा त्यांना हँडल आपण कसं करतो हे महत्वाचं असते. <laughs> असं नाही, तुम तुमचं पण सहकार्य आम्हाला चांगलं लाभलं असं नाही. सर्वच जे जे बी कोणी असतील, मनसेचे अध्यक्ष आहेत इथे शहर अध्यक्ष, त्यांचं थोडं थोडं कसं राहतं प्रत्येकाचं आल्यानंतरच्या भावना असतील, त्यांना पण काहीतरी बाहेर काहीतरी त्याप्रमाणे त्यांना खटकलेलं असतं, त्याच्याप्रमाणे आल्यानंतर आपण कसं त्यांच्याशी वागायला पाहिजे किंवा हे सर्व म्हणजे त्या पद्धतीनं आपण का काम केलं. त्याच्यामुळे आपल्या सर्वांचंच मला पण सहकार्य लागलं. कधी कुठली कुठलीही काम करताना कुणाच्याच पत्रकार असो किंवा आपण सर्व आहात किंवा माझा सर्व स्टाफ आहे, स्टाफनी पण कधीच माझी अशी अडचण कधी येऊ दिलेली नाही. ज्या त्या घटना ज्या त्या वेळेस ज्या त्या ठिकाणी निस्तरून व्यवस्थितपणे पार पडलेले आहेत. कुठलाही म्हणजे कुणालाही माझ्याकडून किंवा मला वाटत नाही माझ्याकडून कोणाला किंवा त्यांच्याकडून मला त्रास झालेला आहे असं कोणाचंही पब्लिकच्या बाबतीत किंवा पत्रकारांच्या बाबतीत. स्टाफच्या बाबतीत तर काही नाही, स्टाफ तर स्टाफने व्यवस्थितपणे आता काही काही गोष्टी असतात, काही गोष्टी थोड्या थोड्या मला त्या दुःख आहे की काय माझा पण स्टाफ बदलून गेला काही विनाकारण कारण नसताना काही वेळेस हे करायला लागलं त्याच्यावर किंवा मला पण निर्णय घ्यायला लागले त्याच्यात, म्हणजे काही गोष्टी होते अशा पण झाल्या. पण त्याच्याविषयी आता आपण काय त्यांच्या त्यांचं त्यांचं शेवटी त्यांचं हे आहे कसं त्यांनी प्रत्येकाने राहायचं, पण चांगल्या व्यवस्थित असतानाही काही लोकांना म्हणजे तशी कारवाई करायची वेळ आली, असं काही काही ठिकाणी झालं. सर्व आता जे हजर आहे स्टाफ सर्वांनीच प्रत्येकाने कुणी कोणी असो सगळ्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं व्यवस्थितपणे. ज्या त्या घटना आहेत वेळच्या वेळी आम्हाला कळवल्या, त्याच्यामुळं पुढचा अनर्थ कधीही झालं तर प्रत्येक स्टाफनं आता इथून पुढे लक्षात किंवा तुम्ही आलेला आहे, तुम्ही अनुभव आहेत, कुठलीही घटना आहे तुम्हाला माहीत झाल्यानंतर जर वरिष्ठ अधिकाऱ्यांना इन्चार्जला कळवले तर त्या घटनेवर निर्बंध शंभर टक्के होतोच. त्याच्यामुळं आपण सर्वांनी त्या पद्धतीने आपणाला माहिती दिली वेळच्या वेळी, त्याच्यामुळं काही घटना घडणाऱ्या होते ते पण म्हणजे त्याच्यावर आपणाला प्रतिबंध करता आला. सर्वच गोष्टीतून म्हणजे व्यवस्थित स्टाफने सर्व काम केल्यामुळं सर्व प्रकारे मला पण काम करण्यास म्हणजे वाव मिळाला आणि काम करता आलं. तसेच कुठलीही अनुचित घटना वगैरे अशी कुठल्याही प्रकारची घडली नाही. सर्व सर्व लोणावळकर आणि सर्वांचे त्याच्यात सहभाग आहे अशा जी घटना सर्व, कारण तुम्ही जेवढं हे राहता म्हणजे अलर्ट, तसं स्टाफ पण त्या पद्धतीने राहतो ना. तुम्ही पण एखादी घटना ह्याच्या आधीच आपणाला कळली किंवा साहेब तिकडे असं असं आहे, बऱ्याच वेळा सांगते की साहेब तिकडे असं असं आहे काहीतरी आहे, त्यावेळेस आम्हाला पण त्या ठिकाणी लगेच स्टाफ पाठवून पाच मिनिटात जर स्टाफ पोहोचला पाच दहा मिनिटात तर होणाऱ्या घटना हे होते. त्याच्यामुळे आपण पण त्या प्रकारे सर्वांनीच सहकार्य केलं, सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच वाघमारे साहेब बोलले की आता जाता जाता की बाबा घर व्हायला पाहिजे, तुम्ही सर्वही माझे घरच आहे. <laughs> मी कधी आलो कधी आलो तर त्या ठिकाणी तुम्ही घरासारखंच आहे माझ्या, कुठेही मी येऊ शकतो, असं काही घर परफेक्ट स्पेसिफिक घ्यायचीच काय आवश्यकता नाही. <laughs> नाही सांगतोय काय एवढे असताना काय गरज नाही ना, घरच आहे ना तुम्ही एक माझं.
खुलासा केला साहेब.
नाही तुम्ही.
स्वागत समारंभाकरिता या ठिकाणी लोणावळा शहरात शहरातील सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व पत्रकार बंधू आणि या ठिकाणी लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे सर्व अंमलदार वृंद या ठिकाणी आपण सर्व या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिला, त्याबद्दल मी लोणावळा शहर पोलीस ठाणे, पुणे जिल्हा पोलीस दल यांच्या.